गोल्डन शॉवर ट्री हे एक झाड आहे जे उन्हाळ्यात सोनेरी पिवळ्या रंगाने आसमंत उजळून टाकतं. या झाडाचं नाव कॅसिया फिस्टुला आहे, ज्याला तुम्ही सहसा गोल्डन शॉवर ट्री किंवा बहावा म्हणून ओळखता. तुम्ही हे झाड पाहिलं असेलच, पण मला खात्री आहे की तुम्हाला त्याचे औषधी गुणधर्म माहिती नसतील. त्याची औषधी शक्ती इतकी अद्भुत आहे की हे झाड कोणत्याही दुष्परिणामांशिवाय लोक लाखो रुपये खर्च करतात अशा समस्यांमध्ये फायदा देतं. नमस्कार, मी अमृता आणि तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना, जिथे होते तुमच्या आणि आमच्या आरोग्यावर चर्चा. मंडळी, तुम्ही रस्त्याच्या कडेला गुच्छांमध्ये पिवळी फुलं पाहिली असतीलच. विशेषतः एप्रिल आणि मे महिन्यात जेव्हा थोडीशी थोडासा वारा वाहतो तेव्हा असं वाटतं की पिवळ्या फुलांचा पाऊस पडतोय. हे बहावा आहे. ते जितकं सुंदर आहे तितकंच ते फायदेशीर सुद्धा आहे. चला तर मग हे फायदे तुम्हाला कसे मिळू शकतात हे जाणून घेऊ. तर बहावाची फुलं आणि फळं दोन्ही फायदेशीर आहेत. बहावाच्या फळांना पॉड्स असंही म्हणतात, जे सुमारे एक पॉइंट पाच ते दोन फूट लांब असतात आणि खूप मजबूत असतात. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता की ते असे दिसतात. पिकल्यानंतर ते स्वतःच झाडावरून पडतात. मला खात्री आहे की तुम्ही तुमच्या आजूबाजूला हे पाहिले असतील, पण आपल्याला त्याचे फायदे माहीत नसल्यामुळे आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. पण जर तुम्हाला त्याचे औषधी गुणधर्म माहिती असतील तर तुम्ही आजपासूनच ते गोळा करायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही या शेंगा फोडता तेव्हा त्याच्या आत एक चिकट लगदा असतो, ज्यामध्ये अनेक बिया देखील असतात. हा लगदा खऱ्या औषधांचा भांडार आहे. बहावा आपल्या शरीरातील तीन दोष वात, पित्त आणि कफ यांचं संतुलन साधण्यास मदत करतो. जर एखाद्याला बद्धकोष्ठता असेल तर बहावाची फुलं आणि शेंगाच्या लगद्यांपासून बनवलेला काढा दोन्हीही फायदेशीर आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी फुलं घ्या आणि पहिले ती पूर्णपणे धुवा. त्यानंतर तुम्ही ती थेट चावा किंवा पाण्यात उकळून हर्बल चहा सारखं प्या. ते कफ नष्ट करतं आणि यानं पित्त सुद्धा शांत होतं. त्याच्या शेंगाचा लगदा इतका प्रभावी आहे की तो काही दिवसात जुनातली जुनी बद्धकोष्ठता देखील मुळासकट दूर करतो. म्हणूनच तुम्ही त्याच्या शेंगातून सुमारे तीन ते चार चमचे लगदा काढा. हा लगदा एक ग्लास कोमट दुधात पाच मिनिटं भिजवून ठेवा आणि तो मॅश करा आणि नंतर रात्री झोपण्यापूर्वी हे तयार केलेलं दूध प्या. जर तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस पिऊ शकत असाल तर सर्वात जुनी बद्धकोष्ठता देखील मुळापासून बरी होऊ शकते. जर तुम्हाला दूध पिण्याची इच्छा नसेल तर तुम्ही ते दुधाऐवजी पाण्यात भिजवून देखील घेऊ शकता. जर तुम्हाला तोंडात किंवा पोटात अल्सरची समस्या असेल तर एक चमचा लगदा पाण्यात मॅश करा आणि गाळून घ्या आणि सकाळी आणि संध्याकाळी एक कप प्या. काही दिवसातच तुम्हाला आराम मिळेल. मंडळी, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती उपयुक्त वाटली तर आयुष्याचा खजिनाला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या आजूबाजूला कुणी इथे नमूद केलेल्या कोणत्याही समस्येने त्रस्त असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासोबत नक्कीच शेअर करा. चला बहावाकडे परत येऊया. तर या झाडाची सर्वात मनोरंजक गोष्ट म्हणजे मे महिन्यात वादळ किंवा वादळाच्या वेळी त्याच्या शेंगा आपोआप रस्त्यावर पडतात, परंतु लोक त्यांना निरुपयोगी समजून फेकून देतात. पण या शेंगा औषधी शक्तीने भरलेल्या आहेत, इतक्या की त्यांच्या मदतीने अनेक गंभीर समस्यांवर उपचार करणं शक्य आहे. उदाहरणार्थ, अनेक महिलांना गर्भाशयात सूज होण्याची समस्या असते. यावर उपचार करण्यासाठी तुम्हाला एक पेस्ट तयार करायची आहे. तुम्हाला वीस ग्रॅम बहावा गर घेऊन शंभर ग्रॅम पाण्यात मंद आचेवर उकळवायचा आहे. जोपर्यंत पाणी पंचवीस ग्रॅम शिल्लक राहतं, म्हणजे अर्ध्यापेक्षाही कमी शिल्लक राहील. नंतर ते गाळून घ्या. त्यात अर्धा ते तीन चतुर्थांश चमचा गाईच्या दुधापासून बनवलेलं तूप घालून सकाळी आणि संध्याकाळी हे मिश्रण प्या. तुम्हाला दिसेल की काही आठवड्यात तुम्हाला आराम मिळेल. बहावाची ताजी पिवळी फुलं घ्या आणि धुवा. नंतर त्यांना हलकं वाळवा आणि त्यात थोडीशी खडी साखर किंवा मध किंवा गूळ घाला आणि काचेच्या बाटलीत ठेवा. साखर वापरणं टाळा आणि नैसर्गिक गोष्टी वापरा. खडी साखर सुद्धा दोऱ्यावाली घ्या. काही दिवस उन्हात ठेवून ते एक चविष्ट आणि औषधी गुलकंद बनतं. तुम्ही दररोज रात्री दोन ते तीन चमचे हे खाऊ शकता. हे बद्धकोष्ठतेवर खूप फायदेशीर आहे आणि उन्हाळ्यात शरीराला याने थंडावा पण मिळतो. जर फुलं उपलब्ध नसतील तर मऊ पानांचा वापर केला तरी चालेल, परंतु वापरण्यापूर्वी ते धुण्यास विसरू नका. काही लोक फुलं किंवा पानं थेट तोडतात आणि खातात, तुम्ही असं करू नका. पाच ते सात मऊ पानं तोडून घ्या, त्यांना धुवा, त्यावर थोडंसं मीठ आणि काळी मिरी शिंपडा आणि पानासारखं खा. यामुळे पोटही चांगलं स्वच्छ होतं आणि आतडे मजबूत होतात. दमा आणि खोकल्यासारख्या श्वासाच्या समस्यांमध्ये देखील हे फायदेशीर आहे. तुम्ही हे लहान मुलांना देखील देऊ शकता. त्यांच्या बाबतीत तुम्हाला हे प्रमाण थोडंसं कमी ठेवायचंय. ज्या मुलांचं पोट साफ होत नाही त्यांना औषध देणं थोडंसं कठीण जातं. अशा परिस्थितीत बहावाचा लगदा थोड्या पाण्यात मिसळा आणि त्याची पेस्ट बनवा आणि मुलाच्या पोटाला नाभीभोवती हलकं मालिश करा. यामुळे त्यांचं पोट सहज साफ होईल.
जर एखाद्याला अर्धांगवायू झाला असेल किंवा शरीराचा कोणताही भाग सुन्न झाला असेल तर बहावाची पानं बारीक करा आणि त्यात काही थेंब पाणी घालून त्या भागांची मालिश करा. हळूहळू या अवयवातील शक्ती परत येऊ लागेल. बहावामध्ये असलेले अँथ्रेक्विनॉन एक चांगले लॅक्टेसिव्ह बनवते. याशिवाय त्यात फ्लेव्हेनॉइड्स आणि फेनॉलिक संयुग असतात जे अल्सर रोखू शकतात आणि यकृत निरोगी ठेवण्यासही मदत करतात. या औषधात अँटी मायक्रोबियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म देखील आहे. तुम्ही त्याची फुलं कुस्करून चेहऱ्यावर सुद्धा लावू शकता, यामुळे तुमची त्वचा निरोगी राहते. जर शरीरात कुठेही खाज येत असेल तर त्याच्या फुलांची पेस्ट किंवा काढा पिणं देखील फायदेशीर ठरेल. त्याच्या शेंगाचा गर केसांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. अकाली दाणे येणे, केस गळणे, केस पातळ होणे यासारख्या समस्यांमध्ये हे जादूसारखं काम करतं. त्याचा गर पाण्यात उकळा आणि त्यात थोडेसं एरंडेल तेल घाला आणि तुमचा सीरम तयार होईल. आठवड्यातून दोनदा केस धुण्यापूर्वी तीस मिनिटं आधी केसांच्या मुळांवर लावा आणि सौम्य सल्फेट फ्री शॅम्पूने धुवा. आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही सल्फेट फ्री शॅम्पूच्या लिंक्स देत आहोत, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तपासू शकता. यामुळे तुमचे केस काळे होतीलच, पण केसांच्या वाढीमध्येही फरक दिसून येईल. जर ते योग्य पद्धतीने आणि योग्य प्रमाणात घेतले तर कोणतेही दुष्परिणाम होणार नाही, पण तरीही काही खबरदारी आहे. गर्भवती महिला, चार वर्षांखालील मुलं आणि गंभीर रुग्णांनी तज्ज्ञ किंवा आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच याचं सेवन करा. तुम्ही बुरशी आलेल्या वनस्पती वापरू नका. जास्त प्रमाणात किंवा सतत वापरल्याने अतिसार किंवा इलेक्ट्रोलाइट असंतुलन देखील होऊ शकतं. म्हणूनच आपण वारंवार म्हणतो की थोड्याशा प्रमाणात सुरुवात करा. शरीरातील बदलांचं निरीक्षण करत राहा आणि त्यानंतरच डोस वाढवा. काही काळ हे घेतल्यानंतर काही दिवसांचं अंतर घ्या आणि नंतर गरज पडल्यास पुन्हा सुरू करा. प्रत्येक रस्त्यावर, परिसरात, गावात आणि शहरात आढळणारं हे बहावा झाड प्रत्यक्षात आपल्या जीवनाचं रक्षक आहे. तुम्हाला फक्त ते ओळखण्याची आवश्यकता आहे. या प्रकारचे आणखी एक अतिशय खास झाड म्हणजे सेमलचे झाड. याची फुलं देखील खूप सुंदर आहेत आणि औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. इथे या व्हिडिओवर क्लिक करून तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. आता मला परवानगी द्या. नमस्कार.